नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत मनसेचे. खरोखर मनसे म्हटलं की राजसाहेब आलेच आणि राजसाहेबांचे खंदे कार्यकर्ते आणि त्यांचे पदाधिकारी, कामगार सेना तसेच सुरक्षारक्षक संघटना हे सर्व काही बाबी ते पाहत असतात. आणि सुरक्षारक्षकांसाठी सुरक्षारक्षकांसाठी घरकुल योजनेसारखे किंवा घर घ्यावं आपल्या सुरक्षारक्षकाला ते मिळावं याकरता सुद्धा प्रयत्न करणारे आज आपल्यासोबत आहेत नंदकिशोर तळवडेकर साहेब. साहेब, माझ्या चॅनलमध्ये स्वागत.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आपण त्या सुरक्षारक्षकांसाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात, तो आपण थोडासा शेवटी घेऊया. सगळ्यात प्रथम सुरक्षारक्षकांचा आनंद गगनाला भिडलेला आहे तो खाकी गणवेश.
अगदी
आणि खाकी गणवेश हा जर आता आपल्याला सुरक्षारक्षक मंडळाने नोटिफिकेशन काढलेलंच आहे की वाटप करतायत, पण परिधान कधीपासून करायचा हा प्रश्न आहे. तर आपल्याला काय वाटतं याबद्दल?
आपल्या गणवेशाबद्दल सगळ्याच संघटनांची, मी असं नाही म्हणणार की आमचाच, पण सर्व समावेशक सर्वच ज्या सुरक्षारक्षक संघटना आहेत त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आम्ही मंत्रालयात असेल, सचिवालयात असेल, सगळ्या एकत्रित मिटिंग केल्या, सगळ्यांनी तो विषय धरून ठेवला आणि आज त्या लढ्याला यश आलं. आणि आता या मंत्र्यांनी आम्हाला त्याला पूर्णता दिलेली आहे आणि ते गणवेश खाकी हा त्याचा जी आर आलेला आहे. एक आवर्जून या ठिकाणी मी अभिनंदन किंवा आभार मानू इच्छितो मुंबई बोर्डाचे चेअरमन डोके साहेबांचा. त्यांना मी नेहमी त्यांच्याशी बोलायचो, भांडायचो या विषयावर. ते बोलले नाही, माझं पूर्ण लक्ष आहे, मी विषय लावून धरलेला आहे. आणि त्यांना आता एवढंच सांगेन, आम आमच्याबरोबर त्यांचं या लढ्यात यश आलेलं आहे, त्यांचे अभिनंदन. फक्त तो लवकर गणवेश आम्हाला आमच्या सुरक्षा रक्षकांच्या अंगावर दिसू दे, एवढंच सांगतो. लवकर त्यांना परिधान करता येऊ दे,
परिधान करता यावं. नाही, खरी खरंच गोष्ट आहे साहेब. आता त्यांना मिळाला आहे तो लवकरात लवकर परिधान.
आता उशीर नको
हां, एक मे कसं आहे साहेब, सर्वांना वाटत होतं की बाबा एक मेला परिधान करायला मिळाला असता तर खूप आनंद आला सर, कारण कामगार दिन आणि
ना. कामगार महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा तो दिवस आहे आणि त्याला आपण कामगार दिवस, आणि कामगारांच्या अंडर आपले सगळे सुरक्षा रक्षक, बाउन्सर सगळे येतात. मग एक मेची आमची इच्छा होती, एक मेच्या आधी मिळून त्यांनी एक मेला ती परेड जी होणार आहे त्या परेडमध्ये खाकी गणवेश दिसावा. तर तसे काय प्रयत्न झाले तर डोके साहेबांनी अजून जरा करावं आणि त्या शासनाने.
नक्कीच साहेब, नक्कीच. आपला दुसरा प्रश्न असा आहे की साहेब, आत्ता शासनाने नवीन कायद्यामध्ये अमेंडमेंट केली, तसेच एक नवीन जी आर घेतला आहे आणि त्या जी आरमध्ये असा काही ब म्हणजे प्रकार त्याच्यामध्ये झाला आहे की अनुपम तत्वावरती आणि जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक यांनासुद्धा ते लागू होणार आहे. आणि ते भरती प्रक्रियेच्या निकषामध्ये ते निकष असे लावलेत की तो व्यक्ती येऊ शकत नाही. आता आपण फक्त त्यातला अनुकम तत्वावरती साहेब तुम्ही मला थोडंसं सर सांगितलं आणि त्याच्याविषयी आपलं मत जर मांडायचं असेल तर तुम्ही काय मांडाल, कसं ते होऊ शकतं?
त्याचं मत अगदी स्पष्ट आहे. एकतर आम्ही सांगतो की आम्ही राजसाहेबांचे पदाधिकारी आहोत, राजसाहेबांच्या संघटनेत, त्यामुळे एक बोलायचं आणि एक करायचं आम्हाला जमत नाही.
आम्ही एवढंच सांगतो, ह्या भरतीबद्दल जी जी आर आलेला आहे, निकष आले, त्याबद्दल को आमचं ऑब्जेक्शन आहे आणि कुठल्याच संघटनेने याच्यावर हरकत घेतलेली नाही. चांगलं आहे ते चांगलंच आहे, पण अनुकंपा तत्वावरचा अर्थ काय, कोणतरी आपला सुरक्षा रक्षक गेला, निधन पावला, कोण असेल काय, कोणाचा ॲक्सिडेंट झाला, ती मुलं जी आहेत ही त्यांचे वारस म्हणूया, ते जे सगळे आहेत त्यांना त्या प्रक्रियेत घेतलं गेलेलं आहे ऑलरेडी आणि ते त्या ठिकाणी असे थांबून राहिलेले आहे.
वारस.
संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. अमरावती असेल, कोकण असेल, मुंबई असेल, सगळे चेअरमन फक्त कारण शासनाची उत्तरं देतात, आम्ही काय करणार, थांबलेलं आहे. वरून असा एक जी आर येऊन त्यांची भरती प्रक्रिया लवकर झाली पाहिजे.
नाही, प्रश्न कसा झालाय साहेब, नवीन आता जे अधिकारी जे आहेत त्यांनी गोंधळ घातलेला आहे. आता पूर्वीचं दोन हजार चोवीसला किंवा दोन हजार चो तेवीसला मयत झालेला सुरक्षा रक्षक त्याच्या कुटुंबाचं आत्तापर्यंत तुम्ही सगळ्या काही गोष्टी केल्या आणि आता ते थांबलं.
असं आहे ना,
मग शासनाने ह्याच्यामध्ये स्पष्टीकरण न देता त्या अधिकाऱ्याने असं का करावं, असं तुम्ही ह्याच्यामध्ये काय सांगाल?
शासनाने क्लिअर कट त्यावेळी सांगितलेलं की अनुकंपा तत्वावर जे बसतात, जे निकषामध्ये लागू झालेले आहेत, ज्यांनी निकष पूर्ण केलेले आहेत, भरती प्रक्रिया ज्यांनी पूर्ण केली आहे त्यांना घ्या म्हणून. मग जे अधिकारी आत्ता जे आहेत शासनाचे ते मध्ये का असा खोडा घालत आहेत? काय कुठे पाणी मुरते काय, किंवा काय त्यांचा वेगळा त्याच्यामध्ये हेतू आहे काय, हा सरळ सरळ संशय येतो ना. म्हणून ह्या आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सुरक्षा रक्षक सेनेत आम्ही सांगतो, माझ्याकडे आता मी दोन तीन जिल्ह्याची नावं घेतली, पण सात ते आठ जिल्ह्यात हा प्रकार झालेला आहे.
बर,
कारण ह्या भरती प्रक्रियेत असं कुठेही म्हटलेलं नाही की तुम्ही अनुकंपा तत्वावर जे बाधित आहेत किंवा जे राहिलेले आहेत, एलिजिबल आहेत, त्यांना घेऊ नका असंही कुठे म्हटलेलं नाही. त्यांनी पूर्वीपासून झालेलं आहे, तर त्यांना तुम्ही घेतलंच पाहिजे. आणि ती भरती प्रक्रिया तेवढी अजून पुढे अजून लागणार आहे, ती करा ना तुम्ही, पण त्यांचं जे पूर्वीपासून आहे त्याला तुम्ही खोडा घालू नका आणि त्याला तुम्ही बगल देऊ नका.
म्हणजे जुन्या नियमानुसारच त्यांना भरती झाली पाहिजे ते.
ह्या नवीन जी आरमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही अनुकंपा थांबवा म्हणून.
नाही, ते तर आहेच ना.
मग तुम्ही का त्याला ते दुसरे अर्थ लावता तुमच्या सोयीने? म्हणजे तुमच्या यामध्ये काय वेगळं पाणी कुठे मुरवायचं आहे असा संशय येतो ना. आम्हाला म्हणायचं नाही, पण तुमच्या वागणुकीतून तसं दिसते. आज तुम्ही बघितलं असेल परवाचीच बातमी आहे, काही सुरक्षा रक्षक आत्मदहनाचा इशारा देत आहेत.
हो
आज शेतकऱ्यांपेक्षा वाईट अवस्था तुम्ही त्यांची करून ठेवलेली आहे.
हो
त्याला तुम्ही भरती प्रक्रियेत आणता, तो आसवर राहतो की आता भरती होऊन उद्या भरती होऊन त्याच्यावर राहतो, तो दुसरी नोकरी करत नाही.
हो
आणि आता तुम्ही त्याला सांगा आम्ही काय करू शकत नाही, म्हणजे मग इतक्या वर्ष त्याची वेटिंग, तर तो झालेलाच आहे पूर्ण. पण ती शासनाचीच प्रक्रिया होती, शासनाचेच निकष होते ना. तर आमचं क्लिअर कट म्हणणं आहे की तुम्ही त्यांना भरती प्रक्रियेत सामावून, याच्यातून तुम्ही त्यांना सुरक्षा रक्षक मंडळात सामावून घ्यावे.
हो बरोबर बरोबर आहे साहेब, त्यांना सामावून घेतले पाहिजे. जुने ज्या पद्धतीने होतं त्या पद्धतीने झालंच पाहिजे.
नवीन येतीलच ना, अजून भरती होत राहील, नवीनही होतील चांगले.
हो हो. पुढे साहेब, आता शासनाने एक आत्ताच मध्ये अधिवेशनामध्ये ज्या अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये झालं त्यामध्ये सुरक्षा रक्षकांचं विधिमंडळ क्रमांक चार हे बिल पारित केलं आणि त्याच्यामध्ये थोडासा बदल केला. परंतु त्यावेळी ती चर्चा झाली, कारण प्रथमतः हे जे बिल आहे ते विधानसभेमध्ये न करता विधान परिषदेमध्ये मांडलं गेलं आणि त्याच्यामध्ये शशिकांत शिंदे साहेब असतील, अन्य काही आमदार साहेब असतील, त्यांनी तो विषय त्याच्यामध्ये घेतले. तर बाउन्सर हा विषय तिथे घेतला होता आणि तो विषय साहेब आपण सुद्धा कारण खास करून मला आठवतंय पहिल्यापासून आपण त्याला ते अमित साहेबांनी आणि आपण तो लावून धरला होता आणि त्याचा पत्रव्यवहार झाला होता, शासनाची चर्चा झाली होती, परंतु येत्या काळामध्ये आमच्या सुरक्षा रक्षक बाउन्सरमध्ये दिसतील का?
खूप छान प्रश्न आहे हा. तर ह्या अधिवेशनात जो प्रश्न आला त्या अधिवेशनात तो आमच्याकडून मांडला गेला नाही, कारण त्याचं कारण सरळ आहे, आणि आमचे आमदार नव्हते यावेळी, बरोबर ना.
आमदार बरोबर,
ते आम राजसाहेबांनी आमच्या उत्तर दिलेलं आहे की आम्ही आम्ही वोटिंग याच्या मशीनमध्ये होतो पण बाहेर दिसलो नाही, तो प्रकार वेगळा, आमचे ते साहेब उत्तर देतील. पण तुमच्या या Pravin Vitekar न्यूज चॅनलतर्फे मी सांगतो की Pravin Vitekar न्यूज चॅनलला मी चार वर्षापासून ही मुलाखत पहिली दिली होती, ते पत्र पण आज पण माझ्याकडे आहे. आम्ही तेव्हापासून लावून धरलेलं आहे. खाडेसाहेब आपले आणि खाडेच ना आपले सांग कामगार मंत्री, तेही मला बोलले की हा घेणार आम्ही. आम्ही बोर्डालाही सांगितलं, नवीन ही प्रोव्हिजन आहे, पुढच्या पंचवीस वर्षाचा बिझनेस आहे. आज मेट्रो असेल, बिल्डर असेल, फाईव्ह स्टार हॉटेल, हे सुरक्षा रक्षक न मागता बाउन्सर मागतात. मग आपल्याकडेच एक दुसरी एक त्याची कॅटेगरी तयार करा आणि तो बिझनेस वाढवा. आमची ग्रामीण भागातली जी मुलं आहेत चांगली, ती आज यामध्ये येऊ इच्छितात, त्यांना घ्या. आता अधिवेशनात आला, आम्ही त्याचं स्वागतच करतो, मंत्र्यांनी मांडला तो. पण हा मुद्दा लवकरात लवकर आलाच पाहिजे. ही समाजाची आणि पुढच्या मॉडिफिक आपण काय म्हणतो, समाजात एक दुसरा व्यवसाय निर्माण त्याची गरजच आहे.
येणार गरज आहे, काळाची गरज आहे,
आज मला सांगा, जो बोर्डात आता असाल तुम्ही असाल, कोण ऑफिसर असतील, तुमचा मुलगा जर उद्या येणार असेल तर तो त्याला तुम्ही बाउन्सर म्हणून छानपैकी असा कोट घालून बघितलं तर तुम्हालाही बरं वाटेल.
आनंद.
हा एक भाग. आणि त्याचा त्याची सेल सॅलरी जी आहे स्केल ती निश्चितच त्याच्यापेक्षा जास्त आहे, तर ती असणारच ना. त्याची त्याची तुम्ही ते निकष ठरवा, त्याचे शैक्षणिक निकष थोडे जास्त ठेवा, त्याचे चांगल्या कॉर्पोरेटमध्ये घेऊया ना आपण त्यांना.
पण ते कायद्यामध्ये तसं अमेंडमेंट झाली पाहिजे.
अमेंड सगळ्यात महत्त्वाचं आमची तीच मागणी आहे सगळ्यात सुरुवात आमच्याच संघटनेची, की कायद्यात हिची मागणी तुम्ही का नाही करून घेत? समोर एक मोठा बिझनेस दिसतो आहे आणि प्रायव्हेट एजन्सी करतील त्यांचं काम. मग कुठेतरी फक्त प्रायव्हेट एजन्सीबरोबर कोणाचे मंत्र्यांचे धागे बांधले म्हणून फक्त तुम्ही हा थांबवणार का? महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातला आमचा जो जो आहे शैक्षणिक पण पात्र आहे आणि जो एकदम शारीरिक पात्र आहे तो काय याच्यापासून वंचित राहावा?
हो,
मग यू पी बिहार परप्रांतातून जे येतात, ट्रेनने सकाळी येतात आणि दुपारी ते बाउन्सर म्हणून कामाला जातात आणि ते लोणी कोणतरी मोठं बिलिंग होऊन दुसराच खातो, हे फॅक्ट आहे.
फॅक्ट आहे.
मग आपल्या महाराष्ट्रात हा रोजगार असताना हा तुम्ही त्याच्यापासून त्यांना का वंचित ठेवता?
का वंचित ठेवता?
तर आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे, लवकरच आमचं एक शिष्टमंडळ भेटणार आहे मंत्र्यांना, या बाबतीत आम्ही कायम पाठपुरावा केलेला आहे. कारण ह्या बाउन्सरचा पुढचा जो भाग आहे गनमॅन ट्रेनिंग सेंटरचा, तो नंतर मी सांगेल, पण ह्या बाउन्सरच्या बाबतीत ही अमेंडमेंट झालीच पाहिजे आणि लवकरात लवकर झाली पाहिजे.
नाही, नक्कीच साहेब, बाउन्सरचं जर अमेंडमेंट झाले आणि आपण जो जो विषय लावून धरला तर नक्कीच त्याच्यामध्ये सकारात्मक आपलं सरकार जे आहे ते आता घेण्याच्या मनस्थितीत आहे, कारण त्यांनी बदल तसे केलेले आहेत आणि त्यांची चर्चा पण तशी झाली. साहेब, आत्ताच तुम्ही म्हणाल की ट्रेनिंग सेंटर, कारण सुरक्षा रक्षकांना प्रशिक्षण हे चांगलं आजच्या काळाची गरज आहे आणि फक्त मुंबईमध्येच आता ट्रेनिंग चालू आहे आणि पुण्यामधलं एक बाहेर ट्रेनिंग सेंटर जे काय आहे त्या ठिकाणी, म्हणजे सातारा एक क्लब आहे त्या ठिकाणी त्यांना ट्रेनिंगसाठी दिले, पण इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांना ट्रेनिंग नाही आहे. प्रशिक्षण केंद्र फार जरुरीचं आहे आणि फक्त एवढंच ट्रेनिंग सेंटर देऊन म्हणजे ट्रेनिंग देऊन चालणार नाही, तर त्यांना गणमॅन म्हणजे ते सगळं त्याच्यामध्ये आलं पाहिजे, ट्रेनिंग पुरेपूर ते ट्रेनिंग सेंटर असलं पाहिजे, असं काय तर नियोजन चाललंय. तर याबाबत आपलं मत काय आहे साहेब?
पूर्वीपासून जशी बाउन्सरची भूमिका आम्ही मांडली चार वर्षापासून, तसंच आम्ही सांगितलं की पोलीस या धर्तीवर किंबहुना मिलिटरी या धर्तीवर, आज तुम्ही बघाल पश्चिम महाराष्ट्रात बघाल, विदर्भात बघाल, आज गावोगावी प्रा प्रायव्हेट प्रशिक्षण केंद्र आहेत, किती सुंदर त्या ठिकाणी शिकवतात. मग गव्हर्नमेंट याला पुढाकार का नाही घेत? बरं, तुम्हाला वेगळ्या कोणासाठी सोशल वर्क पण नाही करायचं आहे गव्हर्नमेंटला, तुम्हाला तुमच्याकडे ते खातं आहे, सुरक्षा रक्षक मंडळ आहे, त्याच्यामध्येच तुमचे सुरक्षा रक्षक महामंडळ आहे, त्यामध्ये तुमचे गनमॅन आहेत. तुम्ही तसा जी आरमध्येच म्हटलेलं आहे आमचा स्व तो आता नाही दिसत. मग स्वतःचे जर का तुम्ही तयार करा किंवा काही जे तयार असेल त्याला प्रोत्साहन द्या आणि त्यात गनमॅन तयार करा, जेणेकरून आज आपण गनमॅन कुठे बघतो, निवृत्त आपले मिलिटरीचे ऑफिसर्स बघतो किंवा प स्वतःच्या जे स्वसंरक्षणासाठी बंदुका असतात त्या घेऊन येतात आणि त्या कुठेतरी बँकेच्या बाहेर उभे राहतात, त्यातून अनुचित प्रकार घडतात. मा महाराष्ट्राचा माझा भूमिपुत्र, तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, तो इथला डोमेसाईल आहे, त्याला ट्रेनिंग प्रॉपर देऊन, जी प्रॉपर मिलिटरीची पोलीसची ट्रेनिंग असते, S L R, Sten gun, ज्या पिस्टल ज्या चालवायला शिकवतात प्रॉपर. नाही तर मी तुम्हाला सांगतो, आता जी ट्रेनिंग आहे ना, ही फक्त दाखवण्यासाठी ट्रेनिंग आहे. जायचं तिथे दिवस भरायची एक सर्टिफिकेट मिळते आणि यायचं, हे खरं आहे.
खरं
पण त्याच्या खोलात जाऊया नको आपण, आपण त्याच्यावर उपाय म्हणून सांगतो.
नाही नाही साहेब, याच्यावरती ना मला आता याच्यावरती एक पूर्वीचं आठवतंय की असे गनमॅनच्या नावाखाली भरती म्हणजे लोक सुरक्षारक्षक म्हणून घेतात आणि ते बाहेरच्या राज्यातले आहेत आणि बाहेरच्या राज्यात येऊन आपल्या राज्यामध्ये त्यांनी अनुचित प्रकार घ केलेला आहे साहेब.
केलेलंच आहे.
हो, अनुचित प्रकार केलेले आहेत. तर हे बाहेरच्या राज्यातले येणारे, त्यांचं लायसन कोणतं असतं, त्यांच्या सगळ्या काही गोष्टी बाहेरच्या असतात, त्यांना सर्व काय मिळतं. मग आमचा भूमिपुत्र आणि आमचा सुरक्षा रक्षक आणि वंचित का राहतोय?
वंचित का? त्याचं आधी उत्तर देतो. तुम्ही बाकीचे सांगितले त्यांना सगळं मिळतं, पण इमिग्रेशन ॲक्टचं सांगतो, माझ्याकडे माहितीचा अधिकार आहे. एका राज्यातला जो माणूस आहे, व्यक्ती आहे, तो त्याचे स्वसंरक्षणार्थ घेतलेला जे प्रशिक्षण, काय त्याची जमीन असेल, प्राण्यांपासून यासाठी जी बंदूक घेतलेली आहे ती दुसऱ्या राज्यात वापरू शकत नाही, हा माझ्याकडे माहितीच्या अधिकारात आहे. मग तो इकडे येऊन स्वसंरक्षणाचा सोडा, तो कमर्शियल त्याचा उपयोग करतोय, बँकेच्या बाहेर राहतोय, कंपनीच्या बाहेर राहतोय.
बरं, बाहेरच्या राज्यात.
किती मोठा गुन्हा आहे. आणि आमच्या अंदाजाने असे पन्नास ते साठ हजार असे बंदूकधारी आज महाराष्ट्रात आहेत.
हो.
ह्यातली जर का उद्या यांची एक फौज झाली तर आपल्याकडे काय आहे यांच्या विरोधात? कुठे यांच्या बाबतीत चेकिंग होत नाही आहे. त्यांना विचारलं नाही तर आमचे स्वसंरक्षण, अरे त्या राज्यात ठेवून या, तुम्ही स्वसंरक्षणाची बंदूक इथे का घेऊन आलात?
हम्म.
तुम्ही तुमच्या घरी ठेवून या ना, ती तिथे दिली आहे ती त्या जिल्ह्यात. नाही, आम्ही हम लोग साथ में लेके आए उसको, असं सांगतात आणि त्याच्यावरती त्यांना उत्तरं शिकवलेली आहेत ती.
हम्म.
मग मगाशी तुम्ही जे विटेकर साहेब म्हणाला की इथला जो माझा शेतकऱ्यात शेतातला जो मुलगा आहे, आज तो सहा फूट पाच फूट साडेपाच फूट आहे ना व्यवस्थित, आज तो धडधाकट आहे, बा बारावी शिकलेला आहे, ग्रॅज्युएट शिकलेला आहे, शेतीत करतोय, तर त्याला जर उद्या आम्ही जर का ट्रेनिंग दिली त्याला या गनमॅनच्या खूप मोठा बिझनेस आहे.
हो. हम्म.
मग भूमिपुत्र आमचा वंचित राहतो, तर हे राहता कामा नये साहेब. ह्याबाबत पत्र दिलेलं आहे आणि आमच्या पक्षाचे वरिष्ठ ह्या दोन गोष्टींसाठी लवकरच आम्ही मंत्रालयात आम्ही भेट घेणार आहोत.
परंतु साहेब, त्यांना ट्रेनिंग देण्यासाठी ट्रेनिंग सेंटर हवं आहे ना, त्यासाठी आपले राजसाहेबांनी किंवा अमित साहेबांनी काय पुढाकार घेतला आहे का?
नक्कीच घेतलेलं आहे, पण त्या बाबतीत मी बोलणार नाही, कारण आमच्या राजसाहेबांची आणि अमित ठाकरे साहेबांची एक शिकवण आहे, प्रश्नाचं आधी उत्तर द्या आणि मगच त्याच्यावर बोला. तर लवकरच मी परत तुमच्या न्यूज चॅनलवर येईल आणि त्या बाबतीत एक मला वाटते मी येण्यापेक्षा आमचे आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते या बाबतीत नक्कीच बोलणार आहेत. त्या बाबतीत खूप चांगला प्रतिसाद आहे, सकारात्मक आहे सगळं आणि एक चांगली न्यूज यामार्फत मी महाराष्ट्रात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या महाराष्ट्राला देणार आहे लवकरच आणि तुमच्या न्यूज चॅनलमार्फतच ती देईन मी. <laughs>
नाही नाही नक्कीच साहेब, ते तर न्यूज आपल्या तुम्ही द्यालाच, परंतु ही चांगली गोष्ट आहे की एक सकारात्मक घेत आहे. मग या गोष्टीसाठी आपण अमित साहेबांच्याकडे किंवा राजसाहेबांच्याकडे आता कितपत पाठपुरावा केला?
संपूर्ण पाठपुरावा केलेला आहे त्या बाबतीत. फक्त आता आम्हाला मंत्रालयातून त्या बाबतीत जे महत्त्वाचे काही निकष म्हणूया आपण त्याला, निकष किंवा काय सरकारी कागदपत्र जी असेल प्रक्रिया, त्याच्यावर आमचं काम चालू आहे. ते सगळं करून एकदा आम्ही सगळ्या बाबतीत बसणार आणि पक्षातर्फे आमचे प्रवक्ते जे ऑफिशियल याच्यावर बोलणार आहेत. मला वाटतं या महिन्याभरातच या बाबतीत होईल ते, कारण जागेपासून सगळं, कारण प्रत्येक गोष्टीत राजसाहेबांचं एक वाक्य असते, प्रत्येक गोष्टीत फक्त शासन करेल सरकार करेल तर आपण काय करणार.
अरे वा, छान आहे. आपण काय काय
तर त्याचं एक उदाहरण मी सुरक्षा रक्षकांना सांगतो, आपल्या पक्षातून तुम्हाला आमचे राजसाहेब, आमचे अमित साहेब यांच्यामार्फत एक चांगली गोष्ट आपल्यासमोर एक रोजगार येणार आहे.
नक्कीच नक्कीच साहेब, नक्कीच साहेब. आता जो आपण पहिल्यांदाच मी सांगितलं की आपण सुरक्षा रक्षकांसाठी घर मिळावं आणि त्या सुरक्षा रक्षकाला इथल्या आपल्या राहणाऱ्या इथल्या मुलांना जो गाव गावपाड्यातून येतो, खेड्यागाड्यातून येतो, त्याला इथं घर घ्यावं मुंबईमध्ये, त्याची अपेक्षा असते आणि त्याचं स्वप्न पण असतं, स्वप्न असतं त्याचं. तर त्यासाठी आपण काय मदत करणार आहात किंवा त्यासाठी काही नवीन प्लॅन आपण करतायत का?
त्या बाबतीत आमचे प्रयत्न गेले दोन वर्ष होते कोरोना काळानंतर, कारण कोरोना काळात आम्ही बघितलं मराठी जो आमचा भूमिपुत्र आहे तो ग्रामीण भागातून येतो, इथे नोकरी करतो, भाड्याने राहतो आपला संसार घेऊन आणि रिटायरमेंटपर्यंत भाड्यानेच राहतो. रिटायरमेंट झाली की परत गावाकडे जातो, हातात काही नसते, मुलांचं शिक्षण, आजारपण ह्यातच सगळं जाते. मग एक योजना अशी आमच्या पक्षातर्फे आली की जे भाड्याने राहतो आज उपनगरात, तर मुंबईच्या जवळपास त्याला त्याच भाड्याच्या ह्याच्यात जर का कर्जाची व्यवस्थित जर हे करून दिली त्याला पूर्तता, आणि त्याचा स्वतःचा जर का वन बी एच के झाला, वन आर के झाला, तर तो एक स्वतःच्या घरात राहतो. आज त्यांची बायका मुलं एक म्हणतात की आम्ही मुंबईपासून अर्धा अर्धा तास लांब गेलो, पण आज आमचं हक्काचं घर आहे. उदाहरणार्थ डोंबिवली, कल्याण, बदलापूर, टिटवाळा अशा ठिकाणी, प पलीकडे आपण वेस्टर्नला म्हणू वसईपर्यंत असेल, पालघर, नालासोपारा अशा ठिकाणी. तर अशा ठिकाणी आम्ही काही प्रकल्प अशा काय म्हणतात ते आपण ट्रायल बेसवर राबवले, तर त्यामध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद आला, चांगलं बुकिंग आलं, सगळ्यांनी केलं आणि आज ती कुटुंब सुखी आहेत. तर हा सगळा प्रकल्पाचा एक आढावा घेऊन आम्ही लवकरच आमचे अमितजी ठाकरे साहेब आमचे नेते त्यांना भेटणार आहोत, त्यांच्यासमोर हे मांडणार आणि ह्याला जरा व्यापक स्वरूप देणार आहोत.
जे काही चांगले महाराष्ट्रातले जे काही डेव्हलपर आहेत, विकासक आहेत, ते त्यांच्याकडून काही त्यांच्या ज्या मार्केटची रेट आहे त्यापेक्षा त्यांनी कमी करावं, आमच्या बजेटमध्ये बसवून द्यावं, त्याला लोन करावं. आज जे मुंबईत जे भाडं भाड्याचा हप्ता भरत आहेत दहा आणि बारा हजार, तर त्यांचा आठ ते नऊ हजाराचा जर बँकेचा हप्ता झाला तोच, तर स्वतःचं घर होईल त्यांच्या रिटायरमेंटपर्यंत. हे आमचं स्वप्न आहे, त्यांचं आहे त्याच्यापेक्षा मोठं स्वप्न आमचं आहे आणि त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत आणि लवकरच आम्ही त्याला एक रूप देऊन, त्या योजनेला एक नाव देऊन आम्ही ते संपूर्ण महाराष्ट्रासमोर आणणार आहोत.
नक्कीच साहेब, तुम्ही दिलेल्या सर्व काही छान गोष्टी आहेत आणि भविष्यामध्ये स्वप्न दाखवणाऱ्या गोष्टी आहेत आणि स्वप्न सत्यामध्ये उतरावं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. साहेब, पुनश्च वेगळे आपले आभार, धन्यवाद.